व्यवहार रद्द झाला आहे हे चार शब्द सध्या महाराष्ट्रात सगळीकडे चर्चेत आहेत. कारण जो व्यवहार बातम्यांचा विषय होता, ज्या व्यवहारानं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याच्या चर्चा घडवून आणल्या, तो व्यवहार रद्द झाल्याची घोषणा अजितदादांनी केली. पण यामुळं व्यवहाराची चर्चा थांबली का? यामुळं व्यवहाराच्या बातम्या थांबल्या का? तर नाही. एका बाजूला व्यवहार रद्द झाल्याचं सांगत अजितदादांनी हा विषयच बंद झाल्यासारखे संकेत दिले. अर्थात सरकारच्या उच्चस्तरीय चौकशी समितीला निष्पक्ष चौकशी करण्याचे निर्देश द्यायला सुद्धा अजितदादा विसरले नाहीत. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा व्यवहार रद्द म्हणजे पार्थ पवार मोकळे असा सूर धरला, तशा चर्चा सुरू झाल्या. पण पार्थ पवार हे सुटल्याच्या चर्चा कोणत्या आधारावर होत आहेत आणि ज्या आधारावर ते सुटल्याच्या चर्चा होत आहेत त्या आधारावर ते खरंच सुटू शकतील का, की विषय गुन्हा दाखल होण्यापर्यंत आणि अटक होण्यापर्यंत जाईल? सगळ्या प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता सगळ्यात पहिल्यांदा पाहू पार्थ पवार सुटले या चर्चा कोणत्या आधारावरती होत आहेत. तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे दस्त करताना पार्थ पवार उपस्थित नव्हते आणि दुसरा मुद्दा आहे दस्तावर त्यांची सही नव्हती. हा खरं तर कोरेगाव पार्कच्या जागेचा जो व्यवहार झालाय त्या व्यवहाराच्या दस्तावर पार्थ पवारांची सही नाहीये, तर अमेडिया एल एल पी या कंपनीमधले पार्थ पवारांचे पार्टनर digvijay patil यांची सही आहे आणि दस्त करताना सुद्धा पार्थ पवार तिथं उपस्थित नव्हते असा दावा केला जातोय. तिसरा मुद्दा आहे अजित पवारांच्या स्टेटमेंटचा. पार्थ पवार याने तो करार रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे या स्टेटमेंटचा. खरं तर व्यवहार रद्द झाला म्हणजे सगळाच विषय संपला, हा पार्थ पवार सुटले या चर्चांचा सगळ्यात मोठा आधार. पण मुळात वस्तुस्थिती काय आहे? या आधारांवरती पार्थ पवारांचा संबंध नाही, ते सुटतात असं म्हणता येतं का? तर पहिले दोन विषय, अर्थात पार्थ पवार व्यवहार करताना उपस्थित नव्हते, त्यांची दस्तावर सही नव्हती, म्हणजे ते सुटले का? तर या सगळ्या प्रकरणात बावधन पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नोंदवण्यात आली आहे, ज्यात उपनिबंधक रवींद्र तारू, जागेचा व्यवहार करणारा shital tejwani आणि अमेडिया एल एल पी मधले पार्थ पवारांचे पार्टनर digvijay patil यांची नाव आहेत. अर्थात यात पार्थ पवारांचं नावच नाहीये. आता एफ I R मध्ये पार्थ पवारांचं नाव का नाहीये? ते कोणाच्या दबावामुळे वगळण्यात आलंय का? असा प्रश्न थेट राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. त्यावर फडणवीसांनी दिलेलं उत्तर होतं की ज्यांना एफ आय आरचा अर्थ समजत नाही असेच लोक अशा प्रकारचा आरोप करू शकतात. एफ आय आर दाखल करताना एक्सप्रेस पार्टीज असतात, त्यांच्यावरती एफ आय आर दाखल होतो. यामध्ये ती जी कंपनी आहे त्या कंपनीचे ऑथोराइज सिग्नेटरी आहेत, त्या सिग्नेटरीवरच एफ आय आर दाखल होती. ज्यांनी विक्री केली, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं, ज्यांनी फेरफार केला, अशा सर्वांवरती गुन्हा हा दाखल करण्यात आलाय. आता पार्थ पवार हे स्वतः हा व्यवहार झाला तेव्हा उपस्थित नव्हते, सोबतच दस्तावरती सही सुद्धा digvijay patil यांचीच आहे, पण म्हणून प्रश्न सुटत नाही.
एफ I R मध्ये पार्थ पवार यांचं नाव नसलं, ते दस्तावर सही करताना उपस्थित नसले तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच माहिती अशी दिली आहे की चौकशी दरम्यान कोणाचा संबंध आढळला तर त्याच्यावरही कारवाई होत असते. आता ज्या अर्थानं एफ I R दाखल झाली आहे त्या अर्थानं फौजदारी चौकशी सुद्धा होणार आहे. त्या चौकशीमध्ये कंपनीचे डिरेक्टर म्हणून पार्थ पवार यांचंच नाव पुढे येण्याची शक्यता आहे, कारण या व्यवहारामधनं आर्थिक लाभार्थी पार्थ पवारच असते. साहजिकच पार्थ पवार सुटले असं म्हणता येत नाही, कारण एफ I R मध्ये नमूद केल्याप्रमाणे आरोपी क्रमांक एक रवींद्र तारू, आरोपी क्रमांक दोन shital tejwani यांनी आरोपी क्रमांक तीन digvijay patil यांच्याशी संगनमत करून नमूद जमिनीचे खरेदी विक्री दस्त करतेवेळी शासनाला देय असलेले सहा कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न घेता शासनाची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे त्यांनी हे संगनमत कोणाच्या सांगण्यावरनं केलं, यातनं आर्थिक लाभ कोणाला होणार होता याची सुद्धा चौकशीही होणार असल्यानं आणि आर्थिक लाभ थेटपणे पार्थ पवार हे नव्याण्णव टक्के पार्टनर असलेल्या अमेडिया एल एल पी ला होणार असल्यानं पार्थ पवार हे सुटलेत असं म्हणता येणार नाही, कारण फौजदारी चौकशीसोबत उच्चस्तरीय विभागीय चौकशी सुद्धा ही सुरू आहेच. पण यातलाच दुसरा विषय तो सहीचा. पार्थ पवार यांची दस्तावरती सही नसल्याचा. दस्तावर सही आहे ती digvijay patil यांची आणि एफ I R मध्ये नाव आहे ते digvijay patil यांचंच. पण याच digvijay patil यांना पार्थ पवार यांनी सायनिंग अथॉरिटी दिलेली आहे आणि जरी जमिनीच्या व्यवहाराच्या दस्तावर पार्थ पवारांची सही नसली तरी अमेडिया एल एल पीनं कोरेगाव पार्कमधल्या जागेवर I T park उभारण्यासंदर्भात राज्य सरकारच्या डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रीज सेंटरला जे पत्र दिलं होतं त्यामध्ये digvijay patil यांना सायनिंग अथॉरिटी दिल्याचं नमूद केलं होतं आणि या दस्तावर सही आहे पार्थ पवार यांचीच. त्यात हा I T park उभारण्याचा ठराव पास झाल्यानंतर पुढच्या चाळीस दिवसात हा जमिनीचा व्यवहार झाल्याचं दिसतं. डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रीजला दिलेला ठराव आहे तो बावीस एप्रिलचा आणि जमिनीच्या खरेदीचा दस्ता आहे तो वीस मेचा. त्यामुळे सायनिंग अथॉरिटी digvijay patil यांच्याकडे असताना त्यांनी या दस्तावर सही केल्यानं आणि कंपनीमध्ये पार्टनर असल्यानं सोबतच पार्थ पवार यांनीच digvijay patil यांना सायनिंग अथॉरिटी दिल्यानं पार्थ पवार यांची भूमिका या व्यवहारात तितकीच महत्त्वाची ठरते. काही कायदे तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार फक्त दस्तावरती सही केली नाही म्हणून पार्थ पवार सुटलेत असा याचा अर्थ होत नाही, कारण दस्त कोणत्या पार्टीच्या नावावर झालेला आहे हे यात तपासलं जाईल. जरी पार्थ पवारांची सही नसली तरी याचा लाभ कोणाला होणार होता याचा सुद्धा तपास केला जाईल, ज्यात अर्थात पार्थ पवारांचंच नाव कंपनीचे डिरेक्टर म्हणून पुढे येतं.
त्यातही ही जी सायनिंग अथॉरिटी किंवा पॉवर ऑफ अटर्नी दिलेली असते ती सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये दिलेली असते. त्याचा अर्थ असा होत नाही की दुसरा पार्टनर व्यवहारांना जबाबदार नाहीये किंवा त्याला यातनं कोणताही आर्थिक लाभ होणार नाहीये. या व्यवहाराच्या डॉक्युमेंट्सवर सही नसली तरी कंपनी पार्थ पवारांचीच असल्याचं कागदपत्रांमधूनच पुढे येत आहे. साहजिकच फक्त दस्तावरती सही नाहीये किंवा दस्त झाला तेव्हा उपस्थिती नाहीये म्हणून पार्थ पवार यातनं सुटलेत असं म्हणता येत नाही. आता यात येतो दुसरा मुद्दा, तो म्हणजे पार्थ पवार यांचे पार्टनर आणि सायनिंग अथॉरिटी असलेले digvijay patil यांनी परस्परच हा व्यवहार केला असेल आणि पार्थ पवार या सगळ्या व्यवहारापासून अनभिज्ञ असतील तर तर पार्थ पवारांचा बचाव म्हणून हा मुद्दा चर्चेत येत असला तरी तो पुरेसा ठरणार नाहीये. कारण हा जमिनीचा व्यवहार झालाय तो कोरेगाव पार्कच्या जागेवर I T park उभारण्यासाठी आणि हा I T park उभारण्यासाठी जो ठराव सरकारी विभागाला देण्यात आला होता त्यावरती पार्थ पवार यांची सही आहे. म्हणजेच या व्यवहाराची कल्पना पार्थ पवार यांना होती, त्यामुळेच फक्त ते उपस्थित नव्हते किंवा त्यांनी सही केली नाहीये म्हणून ते सुटलेत हा मुद्दाच गौण ठरताना दिसून येतो. आता यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, पार्थ पवार सुटले कारण व्यवहार रद्द झाला, पण खरंच असं होईल का? तर स्वतः अजितदादांनी पार्थ पवारांनी हा व्यवहार रद्द केल्याचं सांगितलं, पण त्यानंतर सहदुय्यम निबंधक कार्यालयानं हा व्यवहार रद्द करण्यासाठी फी भरण्याची अट ठेवली. त्या अटीनुसार पार्थ पवार यांच्या अमेडिया एल एल पी या कंपनीला एकवीस कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क भरावं लागणार आहे. कंपनीनं जमीन खरेदी करताना या जागेवरती I T park विकसित करणार असल्याचं सांगितलं होतं. I T पार्कच्या नावाखाली मुद्रांक शुल्कात नियमानुसार असलेली सवलत मिळवली होती. मात्र आता हा व्यवहार रद्द करण्याचा निर्णय घेतल्यामुळं I T park उभारणी आपोआपच निरस्त झालेली आहे. त्यामुळे पूर्वी मिळालेली सवलत ही आता लागू होणार नाही. जमीन व्यवहार रद्द करणं म्हणजे अमेडिया कंपनीनं ही जमीन पुन्हा मूळ मालक शीतल तेजवानी यांच्याकडे सोपवणं आहे. हा कायदेशीररित्या एक नवीन हस्तांतरण व्यवहार मानला जातो. यासाठी नियमानुसार शुल्क भरणं बंधनकारक आहे. हा संपूर्ण व्यवहार तीनशे कोटी रुपयांचा आहे. त्यामुळे महसुली नियमांनुसार यावरती एकूण सात टक्के शुल्क आकारलं जाईल. यामध्ये पाच टक्के मुद्रांक शुल्क, एक टक्का स्थानिक संस्था कर आणि एक टक्का मेट्रो कर यांचा समावेश आहे. हे सगळं मिळून अमेडिया कंपनीला एकवीस कोटी रुपये भरावे लागतील. त्यानंतरच हा जमीन व्यवहार कायदेशीररित्या रद्द होऊ शकतो. थोडक्यात व्यवहार रद्द करण्यासाठी एकवीस कोटी रुपये भरावे लागतील आणि त्यात पार्थ पवारांच्या कंपनीनं ज्या शीतल तेजवानी यांच्यासोबत व्यवहार केलेला आहे त्या शीतल तेजवानी देशाबाहेर गेले असल्याचं सांगण्यात येत आहे. आता व्यवहार रद्द करण्यासाठी त्या समक्ष हजर असणं गरजेचं आहे. त्यामुळे व्यवहार रद्द करतानाही तांत्रिक अडचण येण्याची शक्यता आहे. यामध्ये ही किंमत अगदी बेचाळीस कोटींपर्यंत जाऊ शकते असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आता या सगळ्या गोष्टींमुळेच व्यवहार रद्द होत नसल्यानं पार्थ पवारांच्या अडचणी या आणखीन वाढू शकतात.
आता यात आणखीन एक गंभीर मुद्दा आहे, तो म्हणजे शासनाच्या फसवणुकीचा. या जमिनीच्या व्यवहारात सहभागी असलेल्या रवींद्र तारू, shital tejwani आणि digvijay patil यांच्यावरती संगनमत करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्यावरती बी एन एसचे कलम तीनशे सोळा पाच, तीनशे अठरा दोन, तीन पाच सह महाराष्ट्र स्टॅम्प ऍक्ट कलम एकोणसाठ प्रमाणे भादवी कलम चारशे नऊ, चारशे वीस आणि चौतीस लावण्यात आलेला आहे. शासनाची फसवणूक, बनावट दस्तावेज, महसूल बुडवणं, फसवणूक करून पैसे मिळवणं अशी ही कलम आहेत. यामध्ये जास्तीत जास्त सात वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. पण जुन्या I P C चारशे नऊ आणि बी एन एसच्या कलम तीनशे सोळा नुसार सरकारी अधिकाऱ्याचा यात सहभाग असला तर अधिकाऱ्याला आजन्म कारावासाची शिक्षा होऊ शकते. आता या गुन्ह्यामध्ये अटकेची तरतूद आहे आणि सोबतच आर्थिक दंडाची सुद्धा. त्यातही व्यवहार रद्द झाला असला तरी क्रिमिनल केस ही सुरू राहणार असल्यानं एफ I R मध्ये नमूद असलेल्या आरोपींना अटक सुद्धा होऊ शकते. यातही शासनाकडे मुद्रांक शुल्क भरलं तरी सुद्धा क्रिमिनल केस सुरूच राहणार असल्यानं आणि त्यात अमेडिया कंपनीचीही चौकशी होणार असल्यानं पार्थ पवार यांच्या अडचणी संपल्या असं म्हणता येत नाही. आता राहतो मुद्दा तो म्हणजे पार्थ पवारांवरती फौजदारी कारवाई होणार का? हा, तर प्राथमिक चौकशीमध्ये पार्थ पवार यांचं नाव समोर आलेलं नाहीये. महसूल विभागाकडे जी तक्रार नोंदवण्यात आली आहे त्यातही पार्थ पवारांचं नाव नाहीये. पण असं असलं तरी इतर आरोपींच्या चौकशीत काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जेव्हा फौजदारी गुन्ह्याचा तपास होतो तेव्हा इंटेन्शन्स चेक केलं जातं. यात आरोपीचे इंटेन्शन stamp duty बुडवण्याचं होतं का आणि त्यांना यासाठी कुणी मदत केली किंवा मदत करण्याच्या उद्देशानं साथ दिली याचा तपास केला जाईल. त्या तपासात काय समोर येईल हे महत्त्वाचं ठरेल. पण पार्थ पवारांना थेटपणे अटकच होईल का तर याची शक्यता कमी असल्याचं कायदेतज्ञांचं मत आहे. त्यांचं नाव पुढे आलं तर त्यांना चौकशीला बोलवलं जाऊ शकतं आणि त्यांनी चौकशीला सहकार्य केलं तर अटक होण्याची शक्यता आणखीन कमी होते. पण थोडक्यात काय तर व्यवहार रद्द झाला, सही केली नाही, उपस्थिती नव्हती म्हणून पार्थ पवार सुटले असं अजिबात नाहीये. चौकशी समितीकडे महिनाभराचा वेळ आहे आणि फौजदारी गुन्ह्याच्या चौकशीला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्यामुळे अडकण्याची टांगती तलवार ही पार्थ पवारांवर कायम आहे. तुम्हाला काय वाटतं, पार्थ पवार अडकतील की सुटतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.